नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil तुमच्या TechTadka 24x7वर घेऊन आली आहे एक जबरदस्त अपडेट. आज आपण बोलणार आहोत iPad ॲप्सबद्दल, जे तुमची क्रिएटिव्हिटी एका वेगळ्याच लेवलवर घेऊन जातील. रॉकेट थिंक करा, आयपॅड म्हणजे फक्त वेब ब्राउझिंग किंवा मूव्हीज बघणं नाहीये. ॲपलने याला इतकं पॉवरफुल बनवलंय की तुम्ही त्यावर Digital Art बनवू शकता, व्हिडिओ एडिट करू शकता, सगळं काही. आज मी तुम्हाला काही खास, जरा कमी माहिती असलेल्या पण तरीही भन्नाट ॲप्सबद्दल सांगणार आहे. अडोबीचे ॲप्स तर सगळ्यांना माहीत आहेतच, पण इथे आपण काही वेगळं बघणार आहोत. सर्वात आधी Procreate, कलाचिन्ह. हे एक टॉप ड्रॉइंग ॲप आहे. यात तुम्हाला खूप सारे ब्रशेस मिळतात, ज्याने तुम्ही सुंदर डिजिटल पेंटिंग्स, स्केचेस आणि इलस्ट्रेशन्स बनवू शकता. याचा इंटरफेस एकदम सोपा आहे आणि जेस्चर कंट्रोल्स पण आहेत. हाय रेझोल्युशन कॅनव्हास मिळतो, म्हणजे 16K पर्यंत. स्टोरी बोर्ड्स, जिफ्स, ॲनिमॅटिक्स, काय नाहीये यात. JPG, PNG, TIFF files import पण करू शकता. Plus quick shape, streamline, drawing assist, colour drop सारखे फीचर्स तुम्हाला मदत करतात. आणि सगळ्यात भारी, रिप्ले फीचरने तुम्ही तुमची क्रिएशनची प्रोसेस 30 सेकंदांच्या व्हिडिओमध्ये शेअर करू शकता. हे सगळं तुम्हाला मिळेल फक्त $12.99मध्ये, एकदाच पैसे द्यायचे. आता व्हिडिओ एडिटर्ससाठी LumaFusion, कलाचिन्ह. आय मूव्हीपासून पुढे जायचंय? मग हे ॲप बेस्ट आहे. अस्पायरिंग व्हिडिओग्राफर्स किंवा इंडी 4K ProRes आणि HDR मीडियासोबत मल्टीलेअर एडिटिंग करू शकता. Tons of effects, transitions, voice overs, काय हवं ते. Multilayer titles, custom fonts, graphics, सगळं काही. ऑडिओ ट्युनिंगसाठी graphic EQ, parametric EQ, voice isolation सारखे फीचर्स आहेत. 16:9, 9:16, square, film, तुम्हाला हवा तो ॲस्पेक्ट रेशिओ मिळेल. फक्त $29.99मध्ये हे ॲप तुमचं होतं. मल्टीकॅम एडिटिंग किंवा मॅक OSवर फायनल कट प्रोमध्ये प्रोजेक्ट पाठवायचा असेल तर त्यासाठी वेगळे फीचर्स पण आहेत. ग्राफिक डिझाईनमध्ये आवड आहे तर Canva आहेच. अगदी डिझाईनचा अनुभव नसला तरी तुम्ही presentations, infographics, videos, websites, social media posts काहीही क्रिएट करू शकता. 2,50,000+ टेम्पलेट्स आहेत. Photo editing tools, branding, audio, video cropping आणि हो, AI features पण. मॅजिक स्विच वापरून इमेज एक्सटेंड करा किंवा मॅजिक मीडियाने कल्पनांना इमेजमध्ये बदला. Canva फ्री आहे, पण AI features, premium टेम्पलेटसाठी $12.99 मंथली सबस्क्रिप्शन आहे. प्रोफेशनल इलस्ट्रेटर्स, वेब डिझायनर्स किंवा गेम डेव्हलपर्ससाठी Affinity Designer 2, कलाचिन्ह. Vector design, pixel textures, retouching सगळं एकाच प्लॅटफॉर्मवर. Illustrations, branding, logos, icons, UI, UX designs, काय नाही बनवू शकत. Apple Pencil सपोर्ट आहेच. Gesture controls, custom keyboard shortcuts, workflow speedup करण्यासाठी खूप काही आहे. स्वतःचे फॉन्ट्स बनवा, 1,00,000%पर्यंत झूम करा.
हे ॲप मिळेल 18.49 रुपयामध्ये one time payment. Ideas explore करायचे आहेत? Concepts, कलाचिन्ह हे ॲप त्यासाठीच आहे. Sketches, notes, mind maps, story boards सगळं काही. नज, स्लाइस, सिलेक्ट टूल्सने तुम्ही स्केचचे इलेमेंट सहज बदलू शकता. रिअलिस्टिक पेन्स, पेन्सिल्स, ब्रशेस आहेत. स्केल आणि मेजरमेंट टूल्स पण आहेत. बेसिक फीचर्स फ्री आहेत, पण ॲडव्हान्स्ड फीचर्ससाठी $4.99 मंथली सबस्क्रिप्शन आहे. स्केचिंग आणि ड्रॉइंगसाठी Tayasui Sketches, कलाचिन्ह, realistic water colour brush, digital acrylic brushes, colour blending, gradient tools, खूप सारे फीचर्स आहेत. मल्टीटास्किंग करता येतं. झेन मोड डिस्ट्रॅक्शन फ्री क्रिएशनसाठी आहे. इमेजेस इम्पोर्ट करून क्रिएशन्समध्ये वापरू शकता. स्टोरेजसाठी पर्सनलाइज्ड फोल्डर्स आहेत. बेसिक फीचर्स फ्री आहेत. Unlimited layers, new brushes, markers, extended brush editor यासाठी $2.99 मंथली सबस्क्रिप्शन आहे. आणि एकदम वेगळं ॲप Dudel Draw, कलाचिन्ह. रोज एक नवीन शेप मिळतो ज्यावर तुम्हाला स्केच करायचंय. डेली शेप्स बेसिक जॉमेट्रिकल फॉर्म्सपासून ॲबस्ट्रॅक्ट डिझाईन्सपर्यंत काहीही असू शकतात. फ्लिप आणि रोटेट फीचर्सने तुम्ही शेप प्रत्येक अँगलमधून बघू शकता. मित्रांशी स्पर्धा करा. आर्टिस्टिक स्किल्स शार्प करण्यासाठी आणि रोज काहीतरी नवीन क्रिएटिव्ह करण्यासाठी हे ॲप बेस्ट आहे. तर मंडळी, या होत्या iPadवर क्रिएटिव्हिटीसाठी काही भन्नाट ॲप्स. तुम्हाला कोणता ॲप वापरायला आवडेल, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या TechTadka अपडेटमध्ये. तोपर्यंत कीप एक्सप्लोरिंग. जिंका!